नमस्कार मंडळी, मी ललिता आणि आज आम्ही दगडूशेठ गणपती दर्शनासाठी निघालो होतो पुण्यामध्ये. आणि पुण्यामध्ये जाण्यासाठी तशी वाहनांची खूप सारी गर्दी असते. जर आपल्याला बसनी वगैरे जायचं असेल तर त्या ती पण सगळी सोय आहे. पी एम टी वगैरे पुण्यामध्ये जाण्यासाठी भरपूर आहेत आणि एक दिवसाचा पास वगैरे काढून आपण पुण्यामध्ये नक्कीच जाऊ शकतो. पुढे गेल्यानंतर आम्ही रस्ता चुकलो होतो म्हणून खूप दिवसानंतर पुण्यामध्ये गेलो होतो, त्यामुळे आम्ही रिक्षा बुक केली आणि डायरेक्ट मंदिराकडे जाण्याचं ठरवलं. जाताना इथून पुढे जाताना तशी वाहनांची खूप गर्दी होती, कारण पुण्यात जायचं म्हटलं की तशी वाहनांची खूप गर्दी असतेच, तर आपल्याला खूप वेळेच्या आधीच निघावं लागतं. आज माझी सुट्टी आहे म्हणून ठरवलं पुण्यात जायचं आणि मी सकाळी सकाळी लवकरच निघाले जायला. आम्ही मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघी गेलो होतो दर्शनासाठी. वाहनांची गर्दी तशी तुम्ही बघू शकता, खूप सगळे वाहने रस्त्याच्या कडेने वगैरे लावलेली होती. आम्हाला पोहोचण्यासाठी एक पाच ते दहा मिनटाच्या अंतरावरतीच आम्ही होतो, तेव्हा आम्ही रिक्षा घेऊन आतमध्ये जात होतो. कारण आपण खूप दिवसानंतर तिकडे पुण्यात गेल्यानंतर किंवा नवीन असेल तर आपल्याला नाही लक्षात येत की कुठे जायचं वगैरे, म्हणून आम्ही केली रिक्षा बुक. रस्ता चुकून अजून वेळ गेल्यापेक्षा म्हटलं आपण रिक्षा बुक करूयात, म्हणजे ते डायरेक्ट आपल्याला सोडतील. दुसऱ्या रस्त्याने तसं रस्त्याचं काही काम चालू होतं म्हणून आम्हाला रिक्षावाल्यांनी डायरेक्ट तिथे नेऊन सोडलं.
खूप ट्रॅफिक लागलं होतं रस्त्याने जाताना, त्यामुळे मध्ये मध्ये खूप वेळ थांबावं लागत होतं. वाहनांची खूप सारी गर्दी आहे इकडे. सुट्टीच्या दिवशी असं बाहेर जायला चांगलं वाटतं, म्हणून आम्ही ठरवलं की दगडूशेठ गणपती दर्शनासाठी जाऊयात. खूप दिवसांपासून ठरवलं होतं, पण पुण्यामध्ये खूप जास्त वेळ लागतो आणि गर्दीही असते म्हणून टाळाटाळ केली होती. पण म्हटलं आज वेळ काढूयात आणि सुट्टीचा दिवस आपण गणपती दर्शन घेऊन येऊयात, म्हणून मी आणि माझी मैत्रीण निघालो. आज मंगळवार होता, त्यामुळे वाहनांची मंगळवारी तसं दर्शनासाठी खूप जण असतात गणपती दर्शनासाठी. अशा प्रकारे थोड्याच वेळामध्ये आम्ही मंदिराच्या जवळच आलो होतो आणि आणि आम्हीही दर्शनाच्या लाईनला थांबलं आणि दर्शन वगैरे घेतलं. तर तुम्ही पण बघताय की भाविकांची खूप सगळी गर्दी होती आणि मंदिराचा अशा प्रकारे आजचं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. आम्ही आलो होतो मंदिराच्या जवळ. आम्हीही गणपतीचं दर्शन वगैरे घेतलं आणि पुढे प्रसाद वगैरे घेऊन आम्ही निघालो. दगडूशेठला गेल्यानंतर प्रत्येक वेळी गर्दी असतेच, कारण तिथे खूप भाविक भक्तगण दर्शनासाठी आलेले असतात. त्यामुळे दर्शनासाठी थोडा वेळ लागला आणि अशा प्रकारे आम्ही आमचंही दर्शन झालं. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.